NEET परीक्षेमध्ये त्यांनी सर्वोच्च मार्क मिळवले होते, तरीही त्यांनी त्याचं आयुष्य संपवलं. आजची ही घटना विद्यार्थी पालकांना सर्वांना आपल्याला विचार करायला लावणारी ही घटना आहे. आपल्या महाराष्ट्रामधील विद्यार्थी की ज्याने NEET परीक्षेमध्ये 99.99 एवढं पर्सेंटेज मिळवलं होतं. NEET सारख्या परीक्षेमध्ये त्याचं 1475 ही ऑल इंडिया रँक त्याची आलेली होती आणि त्याच्या माध्यमातून त्याचे आता एम्स, तर एम्स जे आहेत हे एक सरकारी रुग्णालय आहे जसं की दिल्लीमध्ये, तर यासारख्या एम्स मध्ये प्रवेश मिळवण्यासाठी देशामधून टोटल 22 लाख विद्यार्थी ही परीक्षा देतात आणि याच्यामधून फक्त 2000 विद्यार्थ्यांच्या आसपास या मुलांचं सिलेक्शन एम्स मध्ये होतं. यासाठी सिलेक्शन विद्यार्थ्याचं झालेलं आहे आणि त्यासाठी त्याचं ऍडमिशन झालेलं होतं आणि ते त्याला ऍडमिशन झाल्यानंतर तिकडे जायच्या अगोदरच विद्यार्थ्यांनी सुसाईडमुळे याची डेथ झालेली आहे. तो एक शॉकिंग घटना आहे की एवढा हुशार विद्यार्थी आहे, एवढे त्यांनी पर्सेंटेज मिळवले, यासाठी एवढी मेहनत घेतलेली आहे आणि त्यानंतर ही घटना घडलेली आहे. तर न्यूजपेपरमध्ये आपल्याला दिसते याच्या पद्धतीने आलेले की बिझनेसमॅन अर्न्स ॲज मच, त्यासाठी त्यांनी त्याची जी काही नोट लिहिलेली होती त्याच्यामध्ये दिसते की बिझनेसमॅन जे आहेत ते पण चांगलं कमवू शकतात असं त्यांनी दिले. Don't want to study medicine, की त्याला मेडिसिनचा स्टडी करायचा नव्हता, म्हणजे एवढे हुशार विद्यार्थी एवढे त्यांनी मार्क्स मिळवले होते पण त्याला या क्षेत्रामध्ये पुढे जायचं नव्हतं हे त्याच्यावरून दिसत. लक्षात घ्या, आज ही घटना घडलेली आहे त्याबद्दल या विद्यार्थ्याला आपण भावपूर्ण श्रद्धांजली आहे, कारण या अशी दुःखद घटना आहे, कारण एवढा हुशार विद्यार्थी आहे आणि हे घटनेवरून आज आपल्या देशामध्ये सध्या ज्या काही घटना घडत आहेत, NEET सारख्या परीक्षा आहेत की मुलांना एक वेगळ्या लेवलच्या ह्या परीक्षा आहेत किंवा परीक्षा तर सगळ्या क्षेत्रामध्ये आहेत पण त्याच्यामधून कोणत्या ठिकाणी कोणत्या साईडला करिअर करायचंय हे आज सुद्धा कन्फ्युजन विद्यार्थ्यांनी पालकांमध्ये आहे. आणि त्यामध्ये जर एखाद्या विद्यार्थ्याला दबाव टाकला असेल किंवा हेच तू निवडायचं आहे तर मग अशा घटना पण घडू शकतात. तर आपण बघणार आहे हा रिसर्च रिपोर्ट, त्याच्यामध्ये हा रिसर्च रिपोर्ट आपल्या देशामधील भारतामधील जेवढे ॲडोलसंट्स विद्यार्थी आहेत, तर ॲडोलसंट हे एक एज आहे विद्यार्थ्यांचं आणि सायंटिफिक दृष्ट्या जर आपण बघितलं हे जे एज आहे 10 ते 18 किंवा 13 ते 18 पर्यंत हार्मोनल इम्बॅलन्स किंवा हार्मोनल चेंज विद्यार्थ्यांमध्ये होत असतात. अशा काळामध्ये भारतामधील जे विद्यार्थी त्याच्यामध्ये रिझल्ट त्यांनी सांगितलेला आहे की जे सुसाईड अटेम्प्ट आहेत त्याच्यामध्ये मेंटल हेल्थ प्रॉब्लेमचं 54% प्रमाण आहे याच्यामध्ये. त्यानंतर ट्रॉमॅटिक फॅमिली इश्यूचं 34% आहे. अकॅडमिक स्ट्रेस, शालेय अभ्यासक्रमामधला स्ट्रेस 22% प्रमाणे, सोशल लाईफ फॅक्टरचं 20% प्रमाणे, व्हायलन्स हिंसा त्याचं 22% प्रमाणे, डिस्ट्रेस 8 पॉईंट म्हणजे इकॉनॉमिक स्ट्रेस.
8% प्रमाणे आणि रिलेशनशिप फॅक्टर हे 9% प्रमाणे. अशा पद्धतीचा हा रिसर्च रिपोर्ट इंडियामधील जे स्टुडंट आहेत त्यांच्यावरती झालेला होता. तर याच्यामधून कन्क्लुजन झालेलं आहे की इंडियन ॲडोलसन्स जे आहेत त्यांच्यामध्ये हे प्रमाण वाढत चाललेलं आहे. तर याच्या सगळ्याच गोष्टी कारणीभूत आहेत. कोणकोणत्या गोष्टी कारणीभूत आहेत ते आपण बघूया याच्यामध्ये. तो या वयातील विद्यार्थ्यांना एक सायकोलॉजिकल सपोर्ट देणं फार महत्वाचं आहे. त्यासाठी काही प्रतिबंधात्मक उपाय असणं पण गरजेचं आहे. आणि विद्यार्थ्यांना करिअर करत असताना त्यांच्या आवडीच्या क्षेत्रामध्ये करिअर करणं हे सगळ्याच पालकांचा दृष्टिकोन तसा आहे, पण त्यासाठी आपल्याला काही चिन्हे असतात ज्याच्यावरून आपण ओळखू शकतो की हा विद्यार्थी स्ट्रेसमध्ये आहे का नाहीये, हे पण आपण पाहू शकतो. तर नॅशनल लायब्ररी ऑफ मेडिसिन यांच्यानुसार आता इंडियामध्ये 1,70,924 2022 मध्ये सुसाईड झाल्या होत्या. त्यातल्या 7.6 ह्या स्टुडंटनी केलेले होते. त्यामध्ये 2248 डेथ ह्या एक्झाम फेल्युअरने आले होते. तो हा एक डेटा जर आपण बघितला तर प्रमाण हळूहळू वाढत चाललेलं आहे. आणि मग याच्यासाठी आपल्याला या वयामधील जे विद्यार्थी त्यांना समुपदेशन करणं हे फार महत्वाची गोष्ट याच्यामध्ये आहे. त्याचे रिझन काय काय असू शकतात? परीक्षेत अपयशी ठरणाऱ्या आत्महत्यामध्ये अनेक घटना आहेत. त्याच्यामध्ये अपेक्षा, आवेग, शारीरिक लैंगिक शोषणाचा इतिहास, शैक्षणिक शिक्षण आणि बौद्धिक अपंगत्व, त्याचबरोबर अतिचिंताग्रस्त, अतिमहत्वाकांक्षी पालक, अकार्यक्षम कुटुंब टीका, समवयस्कांशी तुलना, कुटुंबातील पाठिंबा नसणे, मद्यपान हिंसाचार, कुटुंबातील मानसिक आणि आर्थिक समस्या, या सगळ्या गोष्टींमुळे हा धोका वाढलेला आहे. त्याच्यामुळे ही घटना आपल्याला एक दाखवते की एवढा होतकरू विद्यार्थी आहे की जो टॉपर आलेला एका क्षेत्रामध्ये, तर दुसऱ्या क्षेत्रामध्ये त्याला जायची अपेक्षा होती. जर हा आपल्या विद्यार्थी जर आज आपल्यामध्ये असला असता तर तो त्या क्षेत्रामध्ये, आवडी क्षेत्रामध्ये अजून भरपूर पुढे गेला असता. परंतु एक गोष्ट आहे की आज विद्यार्थ्यांचं जीवन महत्वाचं आहे का त्याचं करिअर महत्वाचं आहे? तो विद्यार्थी जर व्यवस्थित असेल तर पुढे जाऊन करिअर चांगलं होणार आहे, हा विषय महत्वाचा आहे. आता हायकोर्टने दिलं होतं, राजस्थान हायकोर्टने, की reply on mental health support in education institute. म्हणजे जेवढ्या जेवढ्या एज्युकेशन इन्स्टिट्यूट आहेत, जेवढे सगळे स्कूल, शाळा, कोणत्याही प्रकारचे इन्स्टिट्यूट आहेत, तर त्याच्यासाठी मेंटल हेल्थ सपोर्ट विद्यार्थ्यांना त्याच्यामध्ये देणं किंवा करणं हे कंपल्सरी आहे. आणि त्यासाठी गुजरात गव्हर्नमेंटने ऑलरेडी एक त्यांनी जारी केलेलं आहे त्यांची सूचना. आता हे जी सूचना आहे हे गुजरातमध्ये, कारण गुजरातमध्ये माहिती आहे कोटा या ठिकाणी जे काही तयारी केली जाते नीट, जेई या सारख्या स्पर्धा परीक्षा, त्यामुळे तिथे हे प्रमाण जास्त वाढलं होतं. त्यामुळे गुजरात गव्हर्नमेंटने पहिलं पाऊल उचललंय. तर त्याच्यामध्ये 100 किंवा 100 पेक्षा जास्त जे विद्यार्थी शाळेमध्ये आहेत त्यांना एक स्पेशल त्या ठिकाणी सायकोलॉजिस्ट विद्यार्थ्यांसाठी अपॉइंट करणं बंधनकारक आहे. आणि ज्यांची समजा संख्या कमी आहे तर त्यांना बाहेरून त्याचा जो गायडन्स आहे तो घेणं आवश्यक आहे. त्याचबरोबर वर्षामधून 2 सेशन जे तिथले स्टाफ आहे, शिक्षक आहेत, त्यांना त्याचं दिलं जाईल, जेणेकरून ते त्यांच्या विद्यार्थ्यांना या गोष्टी अप्लाय करू शकतात without discriminating gender, religion, sexual orientation or social economic background. हे सगळ्यांना अप्लाय करणं महत्वाचं आहे. तो अशा पद्धतीचा निर्णय हा गुजरात गव्हर्नमेंट घेतला होता. हा निर्णय आपल्या महाराष्ट्रामध्ये पण आणि सगळ्या ज्या ज्या ठिकाणी ज्या शक्य आहेत, जे जिथं जास्त स्ट्रेसफुल किंवा ज्या ठिकाणी विद्यार्थी जास्त स्ट्रेस राहू शकतात अशा ठिकाणी प्रत्येक ठिकाणी हे गोष्टी अप्लाय करू शकतात. कारण गव्हर्नमेंटनी आहे या सगळ्या ठिकाणी अप्लाय केले आहे. प्रायमरी पासून जे 12वी पर्यंत डिग्री पर्यंतचे विद्यार्थी त्यांच्यासाठीही त्यांनी हे गोष्टी अप्लाय केलेल्या आहेत. तर पालकांसाठी एक महत्वाची सूचना की आता याच्यामध्ये आपण पालक म्हणून तर लक्षात घ्या, सगळ्यात पालक म्हणून आपण काळजीच करतोय विद्यार्थ्यांची, पण त्याच्यामध्ये आपली भूमिका विद्यार्थ्यांना कधी कधी आपलं जरी प्रेम असलं तरी ते विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचू शकत नाही असंही होऊ शकतं. त्यामुळे आपण त्याला निर्णायक प्रश्न विचारण्याऐवजी काही साधं सिंपल गोष्टी विचारू शकतो, किंवा तू आज कसा आहे नॉर्मली, किंवा तुला डायरेक्ट आपण मेन प्रश्न किती मार्क्स पडले, काय पडले, काय झाला निर्णय, हे महत्वाचे प्रश्न विचारण्यापेक्षा भावनिक दृष्ट्या आपण आपल्या विद्यार्थ्याशी कनेक्ट होणं फार महत्वाचं आहे. त्यामुळं कठोर टिप्पणी आपण टाळू शकतो, भावनिक समर्थन विद्यार्थ्याला देऊ शकतो. आणि ज्यावेळेस आपल्याला वाटतंय की जास्तच कंडिशन आपल्या हातामध्ये नाहीये, विद्यार्थ्यावर काहीतरी परिणाम होतोय, तर आपण बाहेरूनही मदत घेऊ शकतो. जे डॉक्टर्स आहेत, कोच आहेत त्यांची मदत घेऊ शकतो, शाळा कोचिंग आहेत त्यांच्याशी आपण संपर्क साधू शकतो. या सगळ्या गोष्टींमधून विद्यार्थ्यांमध्ये काही आपण मदत विद्यार्थ्यांना करू शकतो ज्यांच्यामध्ये स्ट्रेस आलेला आहे किंवा अशा घटना भविष्यामध्ये टाळण्यासाठी. आणि हा व्हिडिओ माध्यमातून जे विद्यार्थी आपल्या समोर असतील आणि त्यांनाही वाटतं की आपल्याही आपला बऱ्यापैकी बाबा स्ट्रेस आहे, आपल्याला ताण येत आहे आणि आपल्याला कोणी समजून घेत नाही, असं काय असेल तर पहिली गोष्ट ज्याची नीट झोप होणे, नियमित व्यायाम करणे, जो सोशल मीडिया आहे त्याच्यामधून थोडंसं साईडला होणे, काही ऍक्टिव्हिटीमध्ये सहभागी होणे किंवा सोशल मीडियाचा अतिवापर टाळणे, या गोष्टी कमी केल्या तरी ताण कमी करण्यास मदत होते. परंतु जरी आपल्याला वाटतंय की नाही सर आम्हाला ताण येत आहे, तर लक्षात घ्या ह्या व्हिडिओ माध्यमातून जर विद्यार्थी समोर असतील तर या ठिकाणी हे नंबर दिलेले असतात. हे महाराष्ट्र कनेक्टिंग NGO यांचा नंबर आहे, टायमिंग दिलेला आहे. Maharashtra Vandrewala foundation, Tata institute of social, हे सगळे नंबर्स आहेत. या ठिकाणी ज्यांना ज्यांना वाटतंय की आपल्याला त्याचा काही त्रास होतोय स्ट्रेस वगैरे, तर इथं कॉल करू शकतात, ज्यामुळे त्यांना इथून मदत प्रोव्हाइड केली जाऊ शकते. तर आजच्या व्हिडिओ माध्यमातून एक आपण पाहिलं की आपल्या महाराष्ट्रातील एक होतकरू विद्यार्थी जो आपल्यातून गेलेला आहे, पण तो हुशार होता विद्यार्थी, तर त्याला आपण भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करूया. आणि त्या माध्यमातून इथून पुढे अशा घटना टाळण्यासाठी अजून काय काय उपाययोजना महाराष्ट्रामधील गव्हर्नमेंटने केल्या पाहिजेत किंवा काय काय करता येऊ शकतं याबद्दल आपण नक्कीच या व्हिडिओच्या खाली कमेंट करा आणि आजचा हा व्हिडिओ आपण नक्की शेअर करा, ज्याला खरी गरज आहे त्याच्यापर्यंत आपल्याला वाटतं हा व्हिडिओ महत्वाचा आहे. आणि ह्या उदाहरणातून आपल्याला दिसतं की आपल्याला विद्यार्थ्यांचे मार्क्स किंवा करिअर हे तर महत्वाचंच असतं, पण त्याच्या अगोदर विद्यार्थी महत्वाचा आहे. विद्यार्थी आपल्यापर्यंत आपल्या जीवनामध्ये जर चांगला असेल, राहिलेला आहे, तर आपल्यासाठी तो महत्वाचा आहे. पुढे जाऊन तो काही करू शकतो. आपल्या वेळेस अशा गोष्टी एकतर आपल्या वेळेस कोण बघत नव्हते की तुम्ही हे करा ते करा, आणि आजच्या काळात एवढ्या पर्याय उपलब्ध झालेत की खूपच जास्त फोकस झालं की हे करायचं, तेच करायचं, हेच करायचं. आणि आपण नव्हतं त्यावेळेस आपल्याला कोण सांगायला नव्हतं. तर अशा पद्धतीचा हा फरक झालेला आहे. त्यामुळं बदलत चाललेला आहे या सगळ्या गोष्टी. याच्यामध्ये विद्यार्थी महत्वाचा हे आपण ठरवलं पाहिजे का मार्क्स महत्वाचे. तर आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की आपण शेअर करा. भेटूया आपण अशाच प्रकारच्या महत्वाच्या व्हिडिओमध्ये. आणि आपल्या चॅनलवरती स्पर्धा परीक्षा ज्या आहेत त्याच्याबद्दलही तयारी झाली, त्या स्पर्धा परीक्षा आपण लहान वयापासून तयारी करतो. आणि माझ्या या स्पर्धा परीक्षा क्षेत्रामुळे मी सुद्धा बऱ्याचशा पालकांशी संपर्क होतो. बरेचसे पालक म्हणतात, सर आमचा विद्यार्थी स्वतःहून काही करतच नाही, त्याला स्वतःला कळतच नाही, मग आम्ही लय सांगतो, मग आम्ही त्याला सांगतच नाही. आता अशा विद्यार्थ्यांचं आज उदाहरण जर पाहिले तर ग्रॅज्युएशन पर्यंत सुद्धा बऱ्याच काही विद्यार्थ्यांना समजत नाही की आपण आयुष्यामध्ये पुढे काय केलं पाहिजे. मग याचा अर्थ तुम्ही जर त्यांना अजून टाकून राहिला, अजून टाकून बोलत असाल तर विद्यार्थी तुमच्या भावनिकदृष्ट्या तुमच्याशी कधी जवळीक राहणार नाही, तो दुसऱ्याशी जवळीक साधू शकतो, त्यांच्याशी मोकळा होऊ शकतो, तो तुमच्याशी तो मोकळापणे बोलला पाहिजे. तर ही फार महत्वाची गोष्ट या व्हिडिओ माध्यमातून मला शेअर करायची सगळ्यांशी. त्यामुळे आजचा व्हिडिओ महत्वाचा होता. मला वाटलं या व्हिडिओ माध्यमातून सगळ्यांशी चर्चा होऊ शकते, कारण पॅरेंट्स म्हणून आपल्याकडे खूप वेगळ्या माध्यमातून पॅरेंट्स आपल्याला जॉईन असतात. तर भेटूया आपण पुढच्या महत्वाच्या व्हिडिओमध्ये.